शुभविवाह या मालिकेच्या 7 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता कोर्टाने ज्या वेळेला भूमीला निराश केलेला आहे त्याच वेळेला आई योगेश्वरीने भूमीच्या समोर स्वतः जोगतिणीला पाठवत एक दोन नाही तर 3 पुरावे तिच्या समोर दिलेले आहेत की क्षितिजा तिची मुलगी आहे. दुपटं जाळल्यामुळे महत्त्वाचा पुरावा जरी तिच्याकडून नष्ट झाला असला तरी सुद्धा आता जोगतिणीने दिलेला हा पुरावा खूप महत्त्वाचा ठरलेला आहे. आणि जोगतिणीच्या या पुराव्यानंतर मग मात्र भूमीच्या हातामध्ये जे काही लागले त्याच वेळेला प्रीती नर्सच्या नवऱ्याचा फोन आलाय, त्यांनी चिठ्ठी दिली, जबरदस्त पुराव्यांची शृंखला लागले आणि त्यानंतर मग कोर्टात काय घडले पाहू. इकडे गीतांजली वेदपाठक भूमीच्या अंगावरती जोराजोरात दबाव आणतच ओरडत असतात आणि त्या सांगत असतात, ठीक आहे, आत्तापर्यंत कोर्टामध्ये तुम्ही दुपटं दुपटं दुपटं, ते दुपटं क्षितिजाचं होतं, ते तुमच्या बाळाचं होतं, म्हणून क्षितिजा तुमची, हे जे आर्ग्युमेंट करताय ना, तर आता कोर्टासमोर एकदाच ते दुपटं येऊ दे, त्याची ऑथेंटिसिटी किंवा त्याचा प्रामाणिकपणा दुपट्याचा हा तरी आम्हाला समजू दे. आणि ज्या वेळेला दुपटं कोर्टासमोर येईल त्यावेळेला कदाचित तुमच्या बाजूने काहीतरी पॉझिटिव्ह हालचाली घडू शकतात. भूमी थोडीशी गडबडते कारण नुकतंच तिला समजलेलं असतं की ते दुपटं पौर्णिमाने जाळून टाकलेलं आहे आणि त्यामुळे भूमी थोडीशी गडबडते आणि गडबडलेल्यावरती इकडे आता गीतांजली अधिकच तिला चेव येतो आणि गीतांजली म्हणायला लागते, काय भूमी मॅडम, आज तर मी तुमच्या बाजूने सर्वस्वी बोलत आहे, तुम्हालाच या सगळ्यामध्ये सपोर्ट करत आहे आणि तरीसुद्धा तुम्ही आता ते दुपटं दाखवायला तयार नाही आहेत, सांगा ना, कोर्टासमोर ते दुपटं दाखवा. यावरती भूमी सांगते ते दुपटं नाहीये. यावरती मग आता गीतांजली म्हणते, ठीक आहे, ते दुपटं जर का आत्ता इथे नसेल तर तुम्ही मला सांगू शकता का की ते दुपटं घरी आहे का, घरून हे दुपटं मागवण्यात यावं का? ठीक आहे, आपण कोर्टाकडून आदेश देऊया ते दुपटं मागवून घेण्यासाठी. यावरती भूमी सांगते, नाही, ते दुपटं अस्तित्वातच नाहीये. त्यावरती गीतांजली म्हणते, काय झालं? भूमी आता या सगळ्यामध्ये सगळी स्टोरी सांगायला लागते. भूमी सांगायला लागते की माझं हे दुपटं जाळून टाकलं माझ्या बहिणीने. यावरती गीतांजली म्हणते, काय बोलताय, तुमच्याच बहिणीने तुमचंच मुलीचं दुपटं जाळून टाकलं? यावरती भूमी सांगते, हो, कारण ना तिला मुळातच वाटत नव्हतं की या सगळ्यामध्ये आता मी माझ्या मुलीला माझ्यापासून दूर म्हणजे माझ्या जवळ आणावं, हे तिला वाटत नसल्यामुळे मुळातच तिने हे दुपटं जाळून टाकलं. यावरती गीतांजली म्हणतात, का हो, म्हणजे तुमच्याच बहिणीला का वाटत नव्हतं की तुम्ही ही केस जिंकावी आणि क्षितिजाला आपल्याकडे आणावं? यावरती भूमी सांगते, हो, कारण तिची या सगळ्यामध्ये माझ्याशी दुश्मनी आहे, ती अजिबात पहिल्यापासून तिला वाटतच नव्हतं, म्हणून तिने जे मेन पुरावा आहे ते दुपटं जाळून टाकलं. गीतांजली म्हणते, कसं आहेत ना ह्या भूमी मॅडम, म्हणजे यांच्या ह्या बापड्या यांच्या विरुद्ध पुराव्यावरती पुरावे, पुराव्यावरती पुरावे असून सुद्धा लोक ते पुरावे जाळून टाकतायत, ते पुरावे खतम करून टाकतायत आणि या बिचारा काही करूच शकत नाहीयेत. म्हणजे यांची स्वतःची बहीण सुद्धा यांच्या बाजूने उभी राहायला तयार नाहीये, तिने सुद्धा ते दुपटं जाळून टाकलं. मुळातच जे खोटं असतं ना ते खोटं कधी टिकतच नसतं.
जे काही खोटं आहे ना ते खोटं कोर्टासमोर येतच. म्हणजे बघा, मुळातच मी पहिल्यापासून सांगते आहे की हे दुपटं कुठेही गेलेलंच नव्हतं, हे दुपटं कुठेही नव्हतं, ते भूमी मॅडमचंच मुलीचं होतं, जी मुलगी आता इकडे ह्या जगात नाही आहे त्या मुलीचं हे दुपटं होतं आणि हे पहिल्यापासून त्यांच्याकडेच होतं. त्यांना ज्या वेळेला समजलं की या सगळ्यामध्ये आता क्षितिजाचं दुपट्याचा शोध चाललाय, त्या बोहारणीकडे ते दुपटं आहे, ॲडव्होकेट आता इकडे गायकवाड ह्या सगळ्याचा शोध घेत आहेत, त्यावेळेला त्यांनी आता हा प्लॅन केला की माझं दुपटं हे मी क्षितिजाचं दुपटं म्हणून हे करणार आणि अमोलीच्या बाबतीत आता मी अन्याय करून ते माझ्याकडे हिरावून घेणार बाळ. हे सगळं सगळं यांनी केलेलं आहे. कारण या कोर्टासमोर जे काही दावा करतायत किंवा या कोर्टासमोर जे काही सांगण्याचा प्रयत्न करतायत ते सगळं सगळं खोटं आहे. याच्यासाठी एकही पुरावा त्यांच्याकडे नाही आहे किंवा एकही पुरावा या सगळ्यामध्ये त्या सादर करू शकलेला नाहीये. असं म्हणत आता इकडे भूमीला खोटं ठरवण्याचा एकही आता इकडे गीतांजली हे सोडत नसते आणि ती सांगत असते की भूमी मॅडम पूर्णपणे खोटे आहेत. यावरती मग आता भूमीचे वकील गायतोंडे उभे राहतात. गायतोंडे सांगायला लागतात ऑब्जेक्शन, म्हणजे हे अशा ह्याच्यावरून सिद्ध होत नाहीये की माझे अशील खोटं बोलतायत म्हणून, माझ्या अशिलावरती हा असा खोटा जो काही दावा करण्यात येतोय तो मी मान्य करू शकत नाहीये. हा पुरावा नसला म्हणून त्या खोटं बोलतायत असं नाही ना सिद्ध होत आहे. यावरती गीतांजली म्हणते आपण कुठे उभे आहोत, आपण कोर्टामध्ये उभे आहोत ना, आपण जर का कोर्टात उभे आहोत तर या सगळ्यामध्ये आता कोर्ट काय मागतं, पुरावे. मग गायतोंडे हे नुसते तोंडात हवेवरती हवेत वार करून आता इकडे फक्त बोलतायत. गायतोंडे तर वकील आहेत, त्यांना कळायला पाहिजे की कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारे हवेत बोलून चालत नाही, पुरावे लागतात पुरावे, ज्यातला एक पुरावा भूमी महाजन यांच्याकडे नाही आहे. मी पुन्हा एकदा आता इकडे ह्या सगळ्यामध्ये प्रीती नर्सचा सारखा सारखा उल्लेख होतोय म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांना बोलवण्याची परवानगी मागते. डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टरांना बोलवल्यावरती मग आता पुन्हा एकदा गीतांजली विचारायला लागते, तुम्ही सांगू शकाल का डॉक्टर साहेब की मुळातच त्या प्रीती नर्सचा रेकॉर्ड काय होता? दरवेळेला प्रीती नर्सचं नाव येते, दरवेळेला प्रीती नर्सचं नाव येते म्हणून तुम्हाला मी विचारत आहे. यावरती डॉक्टर म्हणतात हो, म्हणजे ना ती नर्सचा रेकॉर्ड काही बरोबर नव्हता, नर्स या सगळ्यामध्ये आता थोडीशी फ्रॉड होती, पण कसं आहे तिच्याबद्दल सहानुभूती होती म्हणून तिला आम्ही तिकडे ठेवलं होतं. आणि त्यावरती आता इकडे मग गीतांजली सांगायला लागते, मग मला तुम्ही एक गोष्ट सांगा, भूमी मॅडमचं ज्या वेळेला बाळ चोरलं गेलं असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्यावेळेला त्या कुठे होत्या? म्हणजे आता फायर अलार्म वाजला तेव्हा ती नर्स कुठे होती? यावरती मॅडम सांगतात ती नर्स भूमीकडेच होती. मग गीतांजली सांगते मग ज्या वेळेला भूमी मॅडमना शुद्ध आली तेव्हा पण नर्स ती त्यांच्या बाजूलाच होती ना? यावरती डॉक्टर सांगतात हो. मग आता गीतांजली सांगते हे जर का असं असेल तर या दरम्यान तिने मूल कसं काय चोरलं असेल? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच डॉक्टर की कदाचित तिने कुणाला तरी हाताशी धरलं असेल. यावरती मग आता इकडे गीतांजली म्हणते ठीक आहे, पण कुणातरी हाताशी धरलं ती कोण व्यक्ती असणार आहे? मग ती बाहेरची व्यक्ती होती की ती घरातली व्यक्ती होती, असं काहीही घडलेलंच नाहीये. कारण फायर अलार्म वाजला तेव्हा पण ती नर्स तिथेच होती आणि त्यानंतर फायर अलार्म वाजून झाल्यावरती जेव्हा डॉक्टर तिकडे आल्या तेव्हा पण ती नर्स तिथे होती. 5 मिनिटाच्या टायमिंगमध्ये ती नर्स जर का तिथेच आहे तर ती बाळ पळवण्याची शक्यताच नाहीये ना. भूमी मॅडमना शुद्ध आल्यावर त्यांनी पाहिलं होतं त्याला, म्हणजे हे सगळं थोतांड आहे, भूमी मॅडमच्या मनाचा रचलेला खेळ आहे. बरं हे सगळं झालं तर त्या नर्सनी बाळ पळवलंय, ते ती नर्स आहे तरी कुठे? त्या नर्सला तरी एकदा कोर्टामध्ये बोलवावं, तिचं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घ्यावं. ती नसताना तिच्याबद्दल बोलणं हे कितपत योग्य आहे, किंवा तिच्याकडून माहिती काढून मग खरं काय खोटं काय हे आपण करूया. ठीक आहे ना, कोर्टामध्ये त्या नर्सला बोलवण्याची परवानगी मिळावी असं म्हणत गीतांजली कोर्टामध्ये प्रीती नर्सने यावं अशी परवानगी मागितल्यावरती मुळातच भूमीला माहिती असतं की प्रीती नर्स जिवंत नाहीये, त्यामुळे भूमी उभी राहते आणि भूमी सांगायला लागते मुळातच या सगळ्यामध्ये आता इकडे प्रीती नर्स जिवंत नाहीये, माझ्यासमोर तिचा खून झालाय. गीतांजली म्हणायला लागतात मला तर कळतच नाहीये की भूमी मॅडम ह्या स्वतः लेखिका आहेत का, जे बाकी कुणाला माहिती नाही त्या गोष्टी त्यांना कशा काय अचूकपणे माहिती, म्हणजे तिचा खून झालाय, तिच्या बाबतीत काय झालंय, तिला हे करण्यात आलंय, हे सगळं सगळं आता भूमी महाजन आपल्याला सांगतायत, पण बाकी कोणतेही पुरावे आपल्या समोर नाहीयेत. त्यामुळे भूमी महाजन या सपशेल खोटं बोलतायत आणि खोटं बोलून माझे अशील अमोली अवस्थी यांना आता पूर्णपणे घोळात घेण्याचं काम करतायत. आणि त्यासाठी जे काही पुरावे आणि साक्षीदार मी सादर केलेत ते सगळे पुरावे आणि साक्षीदार ग्राह्य धरले जावे, कारण ते ऑथेंटिक आहेत आणि त्यानुसार मग कोर्टाने कार्यवाही करत अमोली अवस्थी यांना न्याय मिळवून देण्यात यावा. माझे अशील अमोली अवस्थी यांनी ऑलरेडी कोर्टाकडून ती मुलगी आपल्याकडे सांभाळण्याची परवानगी घेतलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये त्यांना आता योग्य तो न्याय मिळावा आणि भूमी महाजन या ज्या काही त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत तो त्रास देण्यापासून थांबवावं. मग आता जज साहेब म्हणतात मुळातच भूमी महाजन यांनी जो काही दावा केलेला आहे त्या दाव्याबद्दल सबळ असा त्यांच्याकडे कोणताही पुरावा नाहीये. जर त्या तो दावा करतायत त्याच्याबद्दलचा सबळ पुरावा त्यांच्याकडे असेल तर कोर्ट त्यांना काही वेळ देत आहे. काही वेळ देत कोर्ट त्यांना या सगळ्यामध्ये आता पुरावे आणि सबळ पुरावे सादर करण्यासाठी सांगत आहे. जर त्यांच्याकडे कोणतेही सबळ पुरावे असतील तर त्यांनी ते सबळ पुरावे सादर करावे हे कोर्ट त्यांना आदेश देते. असं म्हणत आता इकडे जज साहेबांनी पुरावे देण्याचे आदेश दिल्यावरती भूमी पूर्णपणे गडबडते, कारण काहीही झालं तरी तिच्याकडे आता पुरावा असा ठोस राहिलेलाच नसतो आणि एक एक करत तिच्याकडे जी काही आर्ग्युमेंट आहे ती आर्ग्युमेंट खोटी ठरवण्याचा पूर्णपणे प्रयत्न होत असतो. त्यानंतर कोर्टाने दुसरी तारीख दिल्यावरती या तारखेला आता इकडे आपण लवकरात लवकर पुरावे सादर नाही केले तर या बाळाची कस्टडी कायमची अमोली अवस्थी यांच्याकडे देण्यात येईल असं आता सांगण्यात येतं. मग हे घडल्यावरती इकडे आता बाहेर आल्यावरती गायतोंडे सांगायला लागतात, हे बघा म्हणजे आपण खूप काही प्रयत्न केले होते पण हे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरण्यात आले होते. या सगळ्यामध्ये आता म्हणजे तुमच्याकडे जे काही आपण बोलतोय त्याला सबळ असा पुरावा काहीच नाहीये ना. मग तुम्ही जर का कोर्टामध्ये आता सांगू शकला नसाल पण तुमच्याकडे कोणता पुरावा असेल, असं काही असेल तर तुम्ही मला सांगू शकता, कारण तुमच्याकडे जर का पुरावा नाही तर या सगळ्यामध्ये आपण आता काहीही करू शकत नाहीये. तो पुरावा असल्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारे हालचाल करता येणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश थोडासा हतबल होतो आणि तो विचार करायला लागतो, खरंच आहे, पुरावा असल्याशिवाय खरंच आपण काहीच करू शकत नाहीये. त्यावरती वकील साहेब सांगायला लागतात, हे बघा अजूनही वेळ आहे, तुम्ही अजूनही आठवा, आठवून मला तुम्ही सांगू शकता की तुमच्याकडे असा कोणता पुरावा आहे का की ज्याच्यामुळे तुम्ही सिद्ध करू शकताय, किंवा अशी कोणती घटना आहे का की ज्याच्यावरती तुम्ही मला आधी सांगितलेली नसेल पण नंतर सांगून तुम्ही आता क्लिअर करू शकता की या सगळ्यामध्ये आता तुमच्याकडे ही घटना घडली किंवा हा पुरावा आहे. यावरती मग मात्र इकडे आता आकाश आणि भूमी विचार करायला लागतात आणि आता त्यांच्याकडे कोणताही पुरावा नसतो आणि किंवा कोणतीही घटना अशी आठवत नसते. त्यावरती गायतोंडे म्हणतात, तुमचं एकंदर गप्प राहणं बघून मला कळते की तुमच्याकडे कोणताही पुरावा आहे असं वाटत नाहीये. तितक्यात तिकडे येते ते म्हणजे गीतांजली. गीतांजली आल्यावरती ती भूमीवरती धडाधड आरोप करायला लागते. म्हणजे खरं तर ज्या वेळेला मी तुम्हाला पहिल्यांदा भेटले होते ना तेव्हा मला वाटलं होतं की तुम्ही खरंच प्रामाणिक आहात. मी तुमची सुद्धा बाजू ऐकून घेण्याचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता, पण आत्ताच्या घडीला ज्या वेळेला मी तुमच्याकडे पाहते तर कोर्टामध्ये इतकं खोट्यावरती खोटं, इतकं खोट्यावरती खोटं जे एक सराईत गुन्हेगारच बोलू शकतो ते तुम्ही बोलू शकताय. खरंच मला या सगळ्यामध्ये तुमचं आता खूप दुर्दैव वाटतं. तुमच्यासारखी बाई इतकं खोटं आता बोलू शकते, इतक्या घरंदाज घराण्यातली बाई असून सुद्धा आता तुम्ही इतकं खोटं बोलताय खरंच. यावरती भूमी आता म्हणते, ठीक आहे, तुम्ही कोर्टामध्ये मी जे काही स्टेटमेंट केले किंवा कोर्टामध्ये मी जे काही आर्ग्युमेंट केले त्याला तुम्ही कोर्टात खोटं म्हटलात, कोर्टात मला बरंचसं काही सुनावलं, कारण तो तुमचा तिकडे लढण्याचा प्रांत होता. पण तुम्ही इकडे बाहेर येऊन ज्या पद्धतीने मला बोलताय किंवा बाहेर येऊन ज्या पद्धतीने तुम्ही आता सांगताय ते करणं योग्य आहे का? तुमच्यासारख्या वकिलाला हे करणं शोभतंय का? मुळातच तुम्ही इतके वर्ष या ह्याच्यामध्ये मातब्बर आहात, त्यामुळे तुम्हाला कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय या सगळ्याची खबरबात असणं गरजेचं आहे. पण माझं दुर्दैव म्हणा किंवा तुम्ही माणूस म्हणून हरलात म्हणा की तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला ओळखू शकला नाहीत, आमची खरी परिस्थिती ओळखू शकला नाहीत. एक वकील असतो यशस्वी आणि एक असतो उत्तम यशस्वी वकील, जी समोर परिस्थिती दिसते त्यानुसार आता इकडे तोड मरोडून पुरावे गोळा करतो आणि केस जिंकण्याचा प्रयत्न करतो. पण उत्तम वकील हा तो असतो जो वकील या सगळ्यामध्ये आता खरं काय खोटं काय हे जाणून घेऊन त्यानंतर मग करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या दुर्दैवाने तुम्ही एक उत्तम वकील नाही आहात, तुम्ही एक यशस्वी वकील आहात. माणूस म्हणून तुम्ही जर का माझा विचार केला असतात ना तर या सगळ्यामध्ये कदाचित तुम्हाला कळलं असतं, माझ्या डोळ्यामधला खरेपणा दिसला असता, पण माझं दुर्दैव आहे की माझ्या डोळ्यामधला खरेपणा तुम्हाला दिसत नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमीने गीतांजलीला असं काही फटकारलेलं असतं की गीतांजली या सगळ्यामध्ये आता पुरती विचारच करायला लागते की भूमी बोलते ते खरं आहे की मी खरंच या सगळ्यामध्ये चुकलेली आहे. गीतांजलीला कुठेतरी आपण चुकलो याची जाणीव होते आणि भूमीने तिला चांगलंच फटकारलेलं असतं. आणि त्यानंतर गीतांजली कुठेतरी विचार करत बसते की ही बाई जे काही बोलते ते बरोबर आहे आणि तोच विचार करत ती निघून जाते. इकडे तोपर्यंत भूमी आकाश घरी येतात. घरी आल्यावर ती पौर्णिमाने स्वागतासाठी गाणं लावून ठेवलेलं असतं. अथर्व ते गाणं बंद करायला जातो, त्यावरती पौर्णिमा म्हणते नाही नाही, गाणं कुणी बंद करायचं नाहीये, मुळातच या सगळ्यामध्ये हे गाणं मी क्षितिजाच्या स्वागतासाठी लावलेलं आहे. क्षितिजा घरी परत येणार आहे ना, भूमीने विश्वास दाखवला होता की क्षितिजा कधी येणार आहे, नाही आली का क्षितिजा घरी? भूमी तुझा विश्वास डळमळला का? तू या सगळ्यामध्ये आता हरलीस का भूमी? पण तुला विश्वास होता की क्षितिजा येणार, म्हणून मी ऑलरेडी या सगळ्यामध्ये हे गाणं वाजत लावलंय, मी ऑलरेडी सगळ्यामध्ये आता इकडे छानपैकी म्युझिक लावलंय, साखर आणून ठेवलेली आहे आणि साखर सगळ्यांना मी वाटणार आहे. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता भूमीला जितका त्रास होईल तितका त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यावरती भूमी म्हणते पौर्णिमा ठीक आहे, तू साखर आणलेली आहेस ना, दे ती साखर तू आता मला दे. यावरती पौर्णिमा आता अवाकच होते आणि पौर्णिमा बघायला लागते ह्या भूमीला काही डोक्यावरती पडले की काय, म्हणजे ही या सगळ्यामध्ये आता साखर का मागते. त्यावरती मग आता भूमी सांगते हो पौर्णिमा, तू जर का माझ्यासाठी साखर आणली असशील ना तर ती साखर मी घेणार, कारण कसं आहे तू ज्या ज्या वेळेला माझं आता अमंगळ घडवतेस ना आणि या वेळेला नेहमी नेहमी माझं मंगळ होतं. आणि त्यावरती मग आता ती सांगते हो, कारण तू ज्या ज्या वेळेला माझ्याबद्दल वाईट विचार करतेस त्या त्या वेळेला माझ्याबद्दल सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होतात. आज माझी क्षितिजा घरी येणार होती, ठीक आहे ती नाही आली, पण त्याच वेळेला तू या सगळ्यामध्ये पॉझिटिव्ह विचार केलास, माझ्यासाठी साखर आणलीस, हे सगळं माझ्यासाठी खूप छान आहे. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी हा एक शुभ संकेत मानते, कारण आत्ता नाही तरी पुढल्या हिअरिंगला माझी क्षितिजा माझ्याकडे परत येणार हा माझा विश्वास तू मला पाठबळ दिलंस. मी थोडीशी इकडे येताना हतबल झालेली होते, पण आता या सगळ्यामध्ये तू मला मोटिवेट केलंस आणि त्यासाठी खूप thank you असं म्हणत भूमीने तिचाच डाव तिच्यावरती उलटवलेला असतो. आणि त्यानंतर ती पूर्णपणे गडबडते, काय खरं काय खोटं, किंवा आपण हिला इतका त्रास देण्यासाठी प्रयत्न करतोय, पण आता ही तर या सगळ्यामध्ये आता मोठ्या टेचातच आपल्यालाच सुनावते आहे. मग आकाश सुद्धा खूप खुश होतो, भूमी ती साखर खाते आणि साखर खाऊन ती आता पॉझिटिव्हली विचार करते काहीतरी देवी आई चमत्कार घडवणार आणि मला या सगळ्यामध्ये काहीतरी संकेत देणार हे नक्की. आणि मग ती पौर्णिमाला अचूक मात देते. पौर्णिमा चिडफिड करते, निघून जाते. रागिणी विचार करायला लागते ही कुठच्या मातीची बनलेली आहे, म्हणजे आता इतकं सगळं घडून सुद्धा ही या सगळ्यामध्ये इतक्या पॉझिटिव्हली विचार करते आणि घडतं पण तसंच, कारण आता भूमीला स्वतः दर्शन द्यायला जोगतीण आलेली असते. जोगतीण आल्यावरती भूमी तिचं आता दर्शन घेते आणि जोगतीण सांगायला लागते, हा प्रसाद हा तू एकटीने खायचा आहे, असं म्हणत ती आता तो प्रसाद भूमीच्या हातात देते. भूमी तो प्रसाद आपल्या हातात घेते आणि त्यानंतर जोगतीण सांगते, तू एकांतात असशील ना तेव्हा एकटीने तो प्रसाद खायचा, कुणाच्याही समोर नाही. मग भूमी तंतोतंत ते पाळते, एकटी तो प्रसाद खाते. त्यावेळेला तो प्रसाद नसून त्याच्यामध्ये चिठ्ठी असते, जी प्रीती नर्सच्या नवऱ्याने लिहिली असते. माझ्या बायकोला मारले, त्याचा मला बदला घ्यायचा आहे, तुम्हाला मला मदत करायची आहे, असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो, या सगळ्याचा मास्टरमाइंड रागिणी पटवर्धन आहे आणि या सगळ्या 10 वाजता मी तुम्हाला फोन करेन हे सांगून जी चिठ्ठी दिली असते आणि ॲक्च्युली 10 वाजता फोनसुद्धा येतो आणि भूमीला रागिणीचं सत्य कळतं. भूमीलाच काय, आकाशला पण रागिणीचं सत्य कळतं आणि दोघांच्या समोर खूप मोठा सत्याचा उलगडा झालेला असतो.